दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाकडून प्रवासी व्यवस्थापनासाठी विविध उपाययोजना सुरू आहेत. सणासुदीच्या काळात प्रवाशांची मोठी गर्दी होत असल्याने अनेक गाड्यांमध्ये प्रवासासाठी प्रचंड मागणी वाढली आहे. त्यामुळे नियमित गाड्यांसह अतिरिक्त विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. यामुळे प्रवाशांना घरी जाण्यास अधिक सुविधा मिळणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, अहमदाबाद, वाराणसी, गोरखपूर आणि पटना या प्रमुख मार्गांवर तिकिटांची मागणी मोठ्या प्रमाणात असल्याने रेल्वेने या मार्गांवर विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. काही गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आले असून गाड्या उशिरा धावण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. यासाठी प्रवाशांनी आपल्या प्रवासाच्या तारखा आणि वेळा तपासूनच स्थानकावर पोहोचावे असे आवाहन करण्यात आले आहे. भारतीय रेल्वेने गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी अतिरिक्त कर्मचारी, आरपीएफ आणि जीआरपी पथकांची नेमणूक केली आहे. स्थानकांवर गर्दी नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली असून तिकीट तपासणी, प्लॅटफॉर्मवरील सुरक्षा आणि प्रवासी मदत केंद्रे अधिक सक्रिय करण्यात आली आहेत. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना विनंती केली आहे की अधिकृत वेबसाईट आणि रेल मदत ॲपद्वारेच गाडीची स्थिती तपासा. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण काही गैरसमजूंमुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. सणासुदीच्या या काळात प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी रेल्वे प्रशासन प्रयत्नशील आहे.